और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 3 येथील दसरा मैदान परिसरात राहणाऱ्या रोशन सचदेव या तरुणावर दुर्गेश गुप्ता नामक तरुणाने चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना गुरुवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. रोशन सचदेव हा गुरुवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास रणजीत ज्यूस सेंटर जवळील नारायणधाम हॉस्पिटल समोरून दुचाकीवरून जात असताना त्याच्या मागून आलेल्या दुर्गेश गुप्ता हा व्यक्तीने त्याच्या डोक्यावर हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे रोशन गाडीवरून खाली पडला. यानंतर त्या इसमाने त्याच्यावर चाकूने हातावर व पोटावर गंभीर वार केले. या घटनेचा सीसीटीव्ही आता समोर आलाय. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी जखमी रोशनला तातडीने उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं होतं. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.